नमस्कार मित्रांनो, मी Rohit Padyal तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण गरीच्या किरव्यांना जातोय. इथं गाऱ्या विणवल्या, हे केल्यात, विणल्यात आम्ही. चिव्याच्या बांबू आणि गांडूळ काढू लावलेत. सोन्याने मी चाललोय. चला तर बघा कशा आम्ही पकडतो किरव्या, बघूया व्हिडिओत किती भेटतात. चला व्हिडिओला सुरुवात करतोय. चला बघा व्हिडिओ पूर्ण बघा. बघू शकता आजूबाजूचा परिसर पूर्ण जंगल आहे आणि पूर्ण सामसूम पण आहे. पक्ष्यांचे आवाज येत आहेत बघा. ऊन पण मस्त पडलं आहे. बघूया आता किती किरव्या भेटतात, खेकडे किती भेटतात आपल्याला ते. तर मित्रांनो बघू शकता, हे बघा वाट पूर्ण जंगलातून आहे. पाठी आवाज बघा पक्ष्यांचे, एकदम रानातून जायचं आहे. वाट पण घसरट आहे. निसर्गाचा आनंद घेत घेत. कोण रे ओरडते? पक्षी कुठचा ओरड? तर मित्रांनो हे बघा, फायनली आपण पोचलोय पर्यात आणि या गाऱ्यात आपल्या. आता इथून आपण सुरुवात करतोय. पाणी थोडं कमीच आहे, पाऊस जास्त नाही. बघूया आता सुरुवात कशी होती ती. चला मग सुरुवात करूया किरव्या पकडायला. मित्रांनो हे बघा गाऱ्या आम्ही लावल्यात, सुरुवात तर केलेली आहे, बघूया आता. तर मित्रांनो बघू शकता, छोटीशी किरवी भेटली, पहिलीच भवानी झाली.
फिरव. थांब थांब, राहू दे.
मोठी आहे.
मोठी आहे.
येईल काय?
येल येल. लगेच हळूहळू पकडो, उलटी फिरव घरी. माशाने वाट लावला नाही घरीची. हा ना.
ती वेळ लाड वेली लाडत नाही.
नाही येल ती.
नाही रे, तू धरतेस काय?
हा धर इकडे. तिकडे पण घरी आले वाटतं. थांब थांब थांब, ही पकड जरा, तिकडे कोण आहे बघ.
मी ती पकडतो, तर ही मोठी आहे. तर मित्रांनो बघू शकता गरीला किरवी आले मोठी, पण ते पाणी कमी असल्यामुळे तिला पुढे वाढता येत नाही.
आहे ना?
तर मागून सोन्या धरायचा प्रयत्न करतोय, कारण पाणी कमी आहे त्यामुळे तिला पुढे वाढता येत नाही मला. बघा सोन्या जातोय मागून तिला धरायला. बघूया आता. आम आतमध्ये गेली, आतमध्ये गेली.
तर मित्रांनो बघा, पाणी कमी असल्यामुळे काय किरवी पुढे येत नव्हती, तर आम्ही सोन्या तिकडून जाऊन पकडतोय. बघूया साईज दाखव सोन्या, केवढे मोठी किरवी आहे एकदम. हा खतरनाक डेंगे गाडीला. हो भाई साईज बघा, एक नंबर साईज आहे. पाव किलोची तरी असेल, जास्त असेल ना. नर आहे की मादी आहे?
मादी मादी
मादी आहे, मोठी किरवी आहे. अशी दाखव ना.
गेली मग नको.
नाही जाणार. हा, ठीक आहे, टाक चल. बघू शकता हे बघा, कड्यात पोचलो आम्ही. किरव्या काय जास्त भेटलेत नाही, दोन मोठ्या किरव्या भेटल्यात आणि छोट्या छोट्या बाकी भेटल्यात. तर हा कड्यात चढून आपल्याला वरती जायचं आहे. कड्यात पोचलोय बघा, कडा किती उंच आहे. हे बघा दर्शनचे बाप्पा भेटलेत, संतोषदा भेटलाय, सोन्या इथे. सर्व फिल्डिंग लावून उभे आहेत. कारंजासारखे पाण्याचे थेंब उडत आहेत. हे बघा किरवी पकडले, संतोषदाला भेटले. हे बघा दुसरी भेटले, पाठोपाठ दोन भेटले आहेत. सोन्याला एक किरवी भेटले वाटतं धबधब्यावर जाताना. बघू शकता मागे बऱ्या, इकडे बघा पाठीमागे माझ्या कड्या आहे. हा कडा आपल्याला चढून जायचा आहे वरती. कडा चढायला सुरुवात केली. चला वरती जाऊन भेटू. इथे आम्ही अर्धावट चढून आलोय.
पूर्ण दाखवा इकडनं कसा धबधबा
हे बघा, हे बघा, अजून एवढा चढायचा बाकी आहे. चला चढून घेऊया. तर मित्रांनो आपण कड्यात चढून वरती आलोय आणि हा छोटासा आहे, ते आपल्याला चढायचं आहे अजून.
हे बघा, इकडून कड्या पाण्याच्या साईड बाजून वरती आलो आहे. तुम्हाला इथून व्हिडिओमध्ये उंच वाटत नसेल, पण उंच आहे भरपूर. छोटे छोटे धबधबे आहेत. हे बघा मित्रांनो, कशी किरवी पकडतात. आज त्या तऱ्हेने किरवी भेटलेली आहे. प्रत्येकाच्या कमरेला पिशवी असते, त्या पिशवीमध्ये टाकतात, कापडी पिशवी असते. ते बघा उजव्या साईडला, आता ते बघा पिशवी सोडून त्या पिशवी टाकते.
तर मित्रांनो बघू शकता, आपल्याला काही जास्त किरव्या भेटल्यात नाही, दोन मोठ्या भेटल्यात आणि बाकी छोट्या छोट्या किरव्या भेटल्यात. ठीक आहे, पण आपण गेलो होतो तर थोड्या तरी किरव्या भेटल्या आपल्याला.
तर मित्रांनो आम्ही घरी आलो आहे. किरव्या भेटल्या बऱ्यापैकी, एका सांबारापुरतं, म्हणजे आताच्या संध्याकाळचं एका टायमाचं सांबार होईल एवढ्या भेटल्या. ठीक आहे, थोडा पाऊस कमी होता, पाणी कमी होतं म्हणून जरा कमी किरव्या भेटल्या. आणि लोकं आलेत तर सर्व लोकं किरव्याला जात आहेत, तर त्यांनासुद्धा भेटल्या, आपल्याला पण थोडं भेटल्या. जरा बरं वाटलं, मजा आली. मस्त आपला ब्लॉग झाला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.